हाय ताईंनो, दादांनो, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. मी आले आहे करमाळ्याला आणि मला इथं बोलायला येत नव्हतं. मला एका साईडला दाढ खूप दुखत होती म्हणून एकदम एका साईडला बुलीचं इंजेक्शन देऊन ही सगळं सर्व गोष्टी केल्या. मी ना माझी दाढ किडलेली होती आणि त्या साईडला खाली खूप पू झालेला होता. त्याच्यामुळं डॉक्टरनी बरोबर एक दीड तास काम चालू होतं. मलाही स्पर्श पण झालेला कळत नाही आहे ह्या साईडला. आणि हो का असा डॉक्टरकडे इथं हॉस्पिटल आहे एका स डांबरीच्या कडेलाच आहे जवळ, तिथं मी आलेले आहे आणि खूप त्रास व्हायला लागला मला अचानक, म्हणून मी आले. आणि मी पहिल्याच वेळेस हे असं केलं. मी खूप घाबरत होते इंजेक्शनला, तर कुठं पार दाढत इंजेक्शन दिलं. मला खूप भीती वाटत होती, पण आता झालेलं आहे सर्व, आता काय भ्यायची गरज नाही. पण तरी पण हो का असं अगोदर चेक करून बघितलं सगळं आणि सर्व झालेलं आहे. हो का इथं दातांचं पण फोटो बी लावलेले आहे. अजून तीन चार वेळा मला डॉक्टरने बोलावलं आहे, तर बघूया काय होतंय. हो का हे असं सेम असंच केलंय. आणि थोडा वेळ इथं बसायला सांगितलं आहे. जवळजवळ एक दीड तास चालू होतं काम. नाही तर मी तर खूप घाबरत होते, पण काही झालं नाही. समजत होतं सर्व, पण दाढ दुखत नव्हतं. ही सर्व बधीर केल्यामुळं मला काहीच वाटलं नाही. पाणी पण पिता येत नव्हतं मला, एवढी माझी दाढ दुखत होती. तर चला आता निघतोय आम्ही. तर हे गेलते मेडिकलमध्ये गोळ्या आणायला, तर गोळ्या घेऊन आलेत. डॉक्टरांना विचारून दाखवून काय बोलतात काय नाही. तर आता लवकरच आम्ही इथून निघणार आहे. अंधार पडला आहे, आता वाजले सात. आम्ही लवकरच आलो होतो, जवळजवळ एक एक दीड पावणे दोन तास चालू होतं. तर चला निघूयात आता. बाय बाय सर्वांना.